बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर येथे बँकेतील खात्यात रकमेचा भरणा करीत असताना सदर रकमेत 500 रुपयांच्या 38 नोटा या नकली असल्याचे बँक कॅशियरच्या लक्षात येताच HDFC बँकेच्या कॅशियरने मलकापूर शहर पोलीस स्टेशन गाठून खातेदार व खात्यात रकमेचा भरणा करण्याकरिता आलेल्या व्यक्तीच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. तर दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर येथील HDFC बँकेत इरफान हनीफ पटनी या व्यापाऱ्याने भरणा केलेल्या नोटांमध्ये 19,000 रुपयांच्या 500च्या 38 नोटा नकली असल्याचं बँक कॅशियरच्या लक्षात आल्यावर बँक कॅशियरने मलकापूर शहर पोलिसात 2 जणांविरुद्ध तक्रार दिली.
21 तारखेला 2-2:30च्या सुमारास एक कस्टमर कॅश घेऊन आले. बोहरा इंडस्ट्रीज ऑइलचे ते कॅश भरत होते. मी कॅश काउंट करताना 500च्या नोटमध्ये मला त्यात 38 फेक नोट आढळल्या. त्यानंतर मी त्यांना विचारलं, ह्या नोट कुठून आणल्यात? ते म्हणत की माझे जे पार्टनर आहेत शेख वसीम, त्यांना मी विचारतो आणि मला त्या परत द्या नोट, आम्ही बघतो कुठून आल्या, काय आल्या आमच्याकडे. तर त्यांना मी म्हटलं की ह्या परत नोट देऊ नाही शकत, कारण की ह्या फेक नोट आहे, आम्हाला याची पोलीस फिर्याद FIR करावं लागेल. मग नंतर आम्ही पूर्ण त्याची पडताळणी केली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आमचा वरिष्ठांसोबत पत्रव्यवहार झाला आणि आज सकाळी आम्ही पोलीस स्टेशनला येऊन त्याची फिर्याद केलेली आहे.
तर दिलेल्या तक्रारीवरून इरफान पटनी याच्यासह त्याच्या एका साथीदारावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी दोघांना ताब्यात घेतले असून त्यांच्या विरुद्ध मलकापूर शहर पोलीस स्टेशनला अपराध क्रमांक 90/2022 चे कलम 489 ब क भादवीनुसार गुन्हा दाखल केला असून त्यांनी या नकली नोटा कुठून आणल्याची चौकशी मलकापूर शहर पोलीस करीत आहेत.
आज रोजी मलकापूर शहर येथील HDFCचे बँकचे कॅशियर वैभव रमेश देशमुख हे पोलीस स्टेशनला येऊन त्यांनी माहिती दिली की दिनांक 21/2 रोजी येथील बोरा इंडस्ट्रीज ऑइलचे काउंटरवर पैसे भरण्यासाठी, त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे भरण्यासाठी गिरपानबाई हनीफबाई पटनी, राहणार मूळ सुमरा सोसायटी, रामनगर, गोंदल, राजकोट, सध्या हे वडनेर भोजली इथे राहतात, हे आलेत आणि त्यांनी 8,37,000 रुपये कॅश भरले. त्यापैकी ज्या 500 2000च्या ज्या नोटा होत्या ते चेक करत असताना 500च्या दराच्या 38 नोटा रिजेक्ट बॉक्समध्ये गेल्या. म्हणून त्यांनी त्यांना विचारले की या नोटा नकली आहेत, याच्याबद्दल खात्री करावी. तर त्यांनी असे सांगितले की माझा पार्टनर जो आहे वसीम शेख याला मी खात्री करतो आणि त्या नोटा मला परत करा. त्यांनी त्या नोटा परत केल्याने आणि त्याबाबतची माहिती वरिष्ठांना, त्यांच्या बँकच्या वरिष्ठांना माहिती दिली, त्याची खात्री केली. खात्री केल्यानंतर ते आज रोजी पोलीस स्टेशनला आलेले आहेत आणि त्याप्रमाणे आज रोजी पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशनचा अपनंबर 90/22 कलम 489 ब क प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. पुढील चौकशी मसावे मॅडम करत आहे.
सर, याच्यात सदर आरोपी किती आहेत?
यामध्ये दोन लोकांचे त्यांनी नाव सांगितलेले आहे. आता आम्ही त्यांच्याकडनं सखोल चौकशी करू.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.